प्रकाश आवाडे यांची लोकसभा निवडणुकीतून माघार, समजूत काढण्यास मुख्यमंत्र्यांना यश. भाजपला पाठिंबा दिलेल्या कोल्हापुरातील इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केलेली होती. मी महायुतीचाच उमेदवार आहे असा दावा करत आवाडे यांनी मंगळवारी सोळा एप्रिलला निवडणूक अर्ज दाखल करण्याचे ठरवलं. धैर्यशील माने यांच्या उमेदवारीमुळे ते नाराज होते, मात्र मुख्यमंत्री eknathshinde यांना प्रकाश आवाडे यांची समजूत काढण्यास यश आलं. त्यामुळे महायुतीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील माने यांच्या मार्गातील अडचण दूर झालेली आहे. प्रकाश आवाडे यांनी कोल्हापुरातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार आवाडे हे मंगळवारी अर्ज दाखल करणार होते. त्याआधी मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रकाश आवाडे यांची भेट घेतली. दोघांमध्ये उमेदवारीवरून चर्चा झालेली आहे. या दोन्ही नेत्यांच्या चर्चेनंतर प्रकाश आवाडे यांनी निवडणुकीतून माघार घेतली. प्रकाश आवाडे यांनी निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर करत शिंदे गटाला दिलासा दिलाय. प्रकाश आवाडे यांच्या भूमिकेमुळे शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठा दिलासा मिळाला. Bureau report S B N Marathi, Kolhapur.